नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर हल्ला करून लूट करण्याचा 2 सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली आहे. गोपनीय बातमीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईत तब्बल 86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत.
14 नोव्हेंबरच्या मध्यरात्री नागपूर शहरातील इंदोर चौक परिसरात असलेल्या सुरजित ऑटो सर्व्हिसेस पेट्रोल पंपावर ही घटना घडली होती. पेट्रोल पंपावर काम करणारे फिर्यादी कृष्णकुमार दीनानाथ पांडे हे ड्युटीवर असताना नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवरून दोन अनोळखी इसम तेथे आले. दोघांनीही तोंडाला कपडा बांधलेला होता. आरोपींनी 115 रुपयांचे पेट्रोल भरून घेतल्यानंतर पेट्रोल मीटर योग्यरित्या भरले नाही असा आरोप करत फिर्यादीशी शिवीगाळ सुरू केली. यानंतर आरोपींनी फिर्यादीच्या हातावर मारहाण करत त्याच्याकडील रोख रक्कम हिसकावून घेतली आणि जीवे मारण्याची धमकी देत घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी पाचपावली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी प्रशिक पुरुषोत्तम शेटे व सुजल प्रदीप महेंद्रकर या दोघांना ताब्यात घेतले. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली नंबर प्लेट नसलेली होंडा SP 125 दुचाकी, 400 रुपये रोख तसेच विओ कंपनीचा मोबाईल असा एकूण 86,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस तपासात असेही समोर आले की दोन्ही आरोपी सराईत गुन्हेगार असून नागपूर शहरातील विविध पोलीस ठाण्यात त्यांच्यावर चोरी, घरफोडी, मारहाण व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सध्या दोन्ही आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे.
14/11ला रात्री दरम्यान सुरजित ऑटोमोबाईल जे कामठी रोड पेट्रोल पंपावर दोन पोरं पेट्रोल भरायला आले. ते सर्व झाकलेले होते चेहरा आणि मास्क पण बांधलेले होते. त्यांनी पेट्रोल भरून घेतले. त्याच्यानंतर किक मारता मारता ते मागून असलेल्या पोरांनी त्या पेट्रोल पंप भरणाऱ्याच्या हातून पैसे छिनले. ते 1910 रुपये होते. त्यावेळी लगेच आम्ही गुन्हा दाखल केला, तपास सुरू केला. तपास दरम्यान दोन मुलांना ताब्यात घेतलं. एक प्रशिक शेंडे आणि सुजल महेंद्रकर. गुन्ह्याची कबुली दिली. दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात पाठवण्यात आले. त्यांच्याकडून त्या रकमेपैकी 400 रुपये आणि मोबाईल आणि गाडी असे 84,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई PSI Majgaonkar, Ravindra Raut, Sushil Revatkar, Mukesh Yadav, Yunus Khan, Pal, Amit Thakur आणि पद्मा उके, प्रीती थोरात या लोकांनी कारवाई केली आहे. बरोबर आहे. दोन्ही आरोपी बदमाश, त्याचे चोऱ्या, घरफोड्या, जबरी चोरी असे गुन्हेगारचे रेकॉर्ड आहेत त्यांचे.
पाचपावली पोलिसांच्या यशस्वी कारवाईमुळे पेट्रोल पंप व व्यावसायिक परिसरातील गुन्हेगारीला आळा बसणार असल्याचे बोलले जात आहे. आरोपींच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचा तपास सुरू असून पुढील तपासात आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.